Hello everyone, welcome back to our channel Little Chef and Mom. आजची रेसिपी ही इन्स्टंट उपवासाची रेसिपी आहे. साबुदाणा भिजवण्याची यामध्ये गरज नाही आणि विशेष म्हणजे एकाच पिठापासून बरेचसे पदार्थ आपण बनवू शकतो यामध्ये. तर खूप इंटरेस्टिंग रेसिपी आहे, लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करून जा, नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब अवश्य करून जा. आता येत्या सव्वीस तारखेला आपल्याकडे महाशिवरात्री आहे, सगळ्यांनाच उपवास असतात त्या दिवशी, तर त्या दिवशी लगेचच तुम्हाला जर रेसिपी आवडली तर तुम्ही करून पाहू शकता, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. तर इथे एक वाटी साबुदाणा मी घेतलेला आहे, पॅनमध्ये गरम करायला ठेवलेला आहे. मंद गॅसवरती मी कलर बदलू न देता तो भाजून घेणार आहे. साबुदाणा भाजेपर्यंत इकडं मी बटाटा किसून घेतलेला आहे. उकडून घ्यायचा बटाटा. माझ्याकडे आता चुलीवरती तो मी भाजलेला होता म्हणून मी भाजलेला घेतलाय. आमच्याकडे अनायसा चूल पेटतेच म्हणून मी तो भाजून घेतला होता, नाहीतर रेग्युलर उकडलेलाच बटाटा वापरायचा याच्यामध्ये. एक वाटी साबुदाण्यासाठी इथे मी एक वाटी बटाटा घेतलेला आहे किसून. आता साबुदाणा थंड व्हायला ठेवलेला आहे, बटाटा किसून घेतलेला आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये मी थोडंसं जिरे घेतलेत आणि मिरच्या कट करून घेतेय. चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, दरदरीत असं वाटून घेतलेलं आहे. मुद्दामूनच थोडं दरदरीत ठेवायचं म्हणजे ते छान दिसतं. आता हे मिश्रण बटाट्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं, सोबतच थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचं चवीपुरतं. आणि मी इथे कोथिंबीर टाकते. आज उपवास नाहीये पण मी रेसिपी दाखवायची आहे म्हणून करते, तर मी कोथिंबीर टाकते. बऱ्याच ठिकाणी उपवासाला पण कोथिंबीर खातात, पण आमच्याकडे नाही खात, तर रेसिपी जर उपवासाची असती तर मी नसतंच टाकलं. साबुदाणा आपला थंड झालेला आहे, तो मी मिक्सरच्या जारमध्ये शिफ्ट करते आणि त्याची अशी जाडसर पावडर बनवून घेते. खूप पावडर याची होतच नाही. जर तुम्हाला यापेक्षाही बारीक वापरायची असेल तरी वापरू शकता. एकदा चाळण करून घ्यायचं त्याचं आणि मग परत वरचं जाडसर आहे ते वाटून घ्यायचं मिक्सरमधनं. पण मी डायरेक्ट जाडसरच ठेवलेलं आहे कारण की टेक्स्चर छान येतं म्हणून. केलेली पावडर आपण उकडलेल्या बटाट्यामध्ये टाकून द्यायची आणि व्यवस्थित असं थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं. आता दहा पंधरा मिनटं याला रेस्ट द्यायचा, कारण की साबुदाणा आहे ना तो पाणी सोक करतो आणि असं घट्टसर याचं मिश्रण तयार होतं. थोडंसं एक्स्ट्रा पाणी टाकायचं म्हणजे साबुदाण्याने ॲब्झॉर्ब केल्यानंतर असं घट्ट होतं बघा. तर याचा आता तुम्ही हवं त्या शेपमध्ये याला वळवू शकता, इतपत असं छान ते पाणी पिऊन साबुदाण्याने असं बॅटर झालेलं आहे. रो राऊंड शेप वगैरे करू शकतो आपण, वड्यासारखा शेप करू शकतो किंवा छोटे छोटे कटलेटसारखं आपण बनवू शकतो. पाहिजे त्या शेपमध्ये आपण त्याला बनवू शकतो. व्यवस्थित त्याला चिकनाई वगैरे आहे. तर आता मी काय केलंय, एक साईडला तेल गरम करायला ठेवले मंद गॅसवरती आणि शेजारी आप्पेपात्र ठेवलेलं आहे, त्यावरती साजूक तूप टाकलेलं आहे. आता हे असे राऊंड्स करून घेतेय मी आणि हे बॉल मी आप्पेपात्रामध्ये ठेवणार आहे. बॉल जर नसतील करायचे तर असं आपण भजे तोडतो त्या पद्धतीने पण आपण याचे पकोड्या टाईपमध्ये पण डायरेक्ट आपण ठेवू शकतो. तर चार मी असं पकोड्यासारखं केलेलं आहे आणि चार मी राऊंड करून घेतलेले आहेत. हे बॉल जे आहेत ते साजूक तुपावरती फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. डीप फ्राय पण आपण ते करू शकतो. आता झाकण ठेवून द्यायचं आप्पे पात्रावरती, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित हे होतात. आधेमध्ये त्यांना उलटत राहायचं. काही मी असे रोल बनवलेले आहेत तळण्यासाठी, तर डीप फ्राय करून घेते हे रोल मी छोटे छोटेसे. ज्यांना खूप तेलकट नको असेल, उपवासाच्या दिवशी नाही खावंसं वाटत खूप तेलकट, त्यांनी साजूक तुपावरती आप्पे पात्रावर जसं आपण करतो त्या मेथडनी केलं तरीही छान लागतं. आणि ज्यांना डीप फ्राय करायचं आहे ते डीप फ्राय पण करू शकतात. आता पलीकडे लगेचच मी तवा पण मांडलेला आहे. याच बॅटरपासून आपण थालीपीठ पण बनवू शकतो, ते मी दाखवते. परंतु त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट आता ॲड करायचा आहे. अगोदरच्या दोन्ही प्रकारांमध्ये आपण कूट नाही टाकला तरी चालतो आणि टाकला तरीही चालतो, पण आप्प्यांमध्ये मला पर्सनली कूट नाही आवडत, म्हणून मी आप्पे तसेच करायचं तुम्हाला सजेशन देईल. थालीपीठामध्ये मात्र आवर्जून तुम्ही शेंगदाण्याचा कूट घाला. कूट घातल्याच्या नंतर खूप असं रगडून मळायचं नाहीये, हलक्या हाताने जस्ट कूट त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि लगेचच थालीपीठ थापायला घ्यायचं आहे. शेंगदाण्याच्या कुटाने छान क्रंचीनेस येतो थालीपीठाला. इकडे आपण बघू शकता आता यामध्ये कूट वगैरे नाहीये, हे साबुदाणा आहे आणि बटाटा आहे, दोन्ही चिवट असतं, त्यामुळे हे थोडेसे असे तळताना चिटकतात. पण व्यवस्थित थोडेसे गुलाबी रंगावर झाल्याच्या नंतर आपण त्याला साईडला केलं तर ते सगळं सुट्टं पण होऊन जातं. आप्पे पात्रामधले आप्पे आता मी दोनदा पलटवलेले आहेत. पहिल्यांदा आपण झाकण ठेवायचं, नंतरच्या वेळेला आपण झाकण नाही ठेवायचं, डायरेक्ट तसंच आपण पलटी करून ठेवून द्यायचे आप्पे. अजूनही गॅस आप्प्याचा चालूच आहे. आता थालीपीठ थापलेलं आहे मी आणि थालीपीठ शेकून घेते. कुठलंही थालीपीठ भाजताना आपण तवा अगोदर तयार करून घ्यायचा, म्हणजे ते चिटकत नाही. आता कबाब इथे फ्राय झालेले आहेत आणि थालीपीठ पण छान आपलं एक साईडने भाजलेलं आहे. पलटी मारते आणि दुसरी साईड पण शेकून घेते. एकाच मिश्रणापासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे दोन तीन स्नॅक्स उपासाचे बनवलेले आहेत. तर नक्की करून पहा, रेसिपी छान आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी करण्यासारखी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा. Thank you very much for watching.